बहुजन राजनीति और उनके एक बहुजन नायक, ये मान्यवर कांशीराम साहब बार बार ये कहा करते थे अपने अनुयायी के बारे में कि इनके भरोसे ही मेरे मिशन और मूवमेंट आगे चल रहा है। आगे बढ़ाते हुए मान्यवर कांशीराम साहब ने आ, एक बात कही कि रूल the India, यानी जिस समाज को न धन का अधिकार था, न ज्ञान का अधिकार था, न सम्मान का अधिकार था, उस समाज को हुक्मरान बनाने का एक संकल्प मान्यवर कांशीराम साहब ने किया और उसको जो प्रज्ञावान साथियों में उसमें जो कंट्रीब्यूशन दिया, उसमें से एक मूर्धन्य व्यक्तिमत्व है मान्यवर सी पी थोरात साहब। आज हम सभी साथी उन्हें पुण्यानुमोदन देते वक्त संकल्प करते हैं कि उनका लिखा साहित्य और ख़ास करके नई पीढ़ी को एक प्रेरणा बने, ऐसा कुछ काम जो हम आगे करने वाले हैं, जिसके इन्होंने मान्यवर कांशीराम साहब को भी अवगत किया कि मूवमेंट के एक शिल्प कैसे निर्मित किए जाए। ऐसे मान्यवर सी पी थोरात साहब को हम आदरांजलि देते हुए हम सभी कहते हैं कि हम उनके काम को आगे बढ़ाएंगे और ये हम शॉर्ट टर्म और लॉन्ग टर्म प्रोग्राम के तहत इस बात को अंजाम देंगे। जय भीम।
रिपब्लिकन चळवळ या देशामध्ये संपल्यानंतर खऱ्या अर्थानं आंबेडकरी चळवळ त्याला पुनर्जीवित करू शकतो का आणि पुनर्जीवित केल्यानंतर ती स्थापित करू शकतो का, या संदर्भामध्ये पुण्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये मंथन झालं आणि त्या मंथनामध्ये आदरणीय मान्यवर कांशीराम साहेब, डॉक्टर सी पी थोरात साहेब आणि त्यांचे इतर सर्व सहकारी त्यावेळेस ते उपस्थित होते. त्यांनी ते मंथन केलं. सातत्याने एकोणीसशे त्रेचाळीस ते अठ्ठ्याहत्तरपर्यंत त्याचं मंथन केलं आणि मंथन केल्यानंतर बामसेफची स्थापना करण्याचं काम केलं की ज्यामध्ये डॉक्टर सी पी थोरात साहेबांचा महत्त्वाचं योगदान. तेवढ्यावरच न थांबता की नवीन कार्यकर्त्यांची फौज तयार करायचं असेल, न विकणारे कार्यकर्ते तयार करायचे असतील तर त्यांना कॅडर कॅम्पच्या माध्यमातून तयार करणं गरजेचं आहे. आणि म्हणून हे कॅडर कॅम्प अनेकदा मान्यवर कांशीराम साहेब आणि सी पी थोरात साहेबांनी घेतलेले आहेत आणि त्यातून असंख्य कार्यकर्ते निर्माण केले. आणि मग असे कार्यकर्ते पुढे जाऊन मग ते पॉलिटिकल विंगमध्ये काम करतील किंवा सामाजिक क्षेत्रामध्ये काम करतील तर ते विकले जाणार नाहीत, ते सच्चील आणि एकनिष्ठ कार्यकर्ते निर्माण होतील. या संबंधात त्यांनी महत्त्वाची भूमिका माननीय सी पी थोरात साहेबांनी केली. अगदीच हल्ली नुकतंच म्हणजे चोवीस सप्टेंबर आणि पंचवीस सप्टेंबर दोन हजार बावीस साली की क सी पी थोरात साहेब यांनी इथं कॅडर कॅम्प घेण्याचं ठरवलं. दोन दिवसाचं कॅडर कॅम्प कोथरूड या ठिकाणी घेतलं आणि सगळे जुने जाणते सगळे कर्मचारी आणि कार्यकर्ते बामसेफचे, काही मुंबईमधून आले होते, काही पुण्यातून होते, सगळे कार्यकर्त्यांचं कॅडर कॅम्प घेतलं आणि पुन्हा एक ऊर्जा प्राप्त करण्यासाठी आपण काम करू अशा पद्धतीनं त्यांनी तिथं तो संदेश दिला. त्यांनी एक छोटीशी पत्रिका पण काढली त्यावेळेस आणि ती पत्रिका म्हणजे हे केली, सगळ्यामध्ये वितरित केली. तर अशा प्रकारचं मोठं म्हणजे सल्ला देण्याचं, आंबेडकरी विचारधारा पसरव करण्याचं काम हे सी पी थोरात साहेबांनी केलेलं आहे. म्हणून कांशीराम साहेब नेहमी सी पी थोरात साहेबांकडे खूप आदराने आणि ते आपले एकनिष्ठ सहकारी म्हणून ते पाहत होते. ते कार्यकर्ते नाही, सहकारी, त्यांचे ज्येष्ठ सहकारी आणि त्यांच्याकडून सल्लामसलत करायचे. कुठलीही देशामध्ये प्रसंग निर्माण झाला कांशीराम साहेबांना तर ते सी पी थोरात वगैरे सारखे जे काही प्रमुख कार्यकर्ते होते या देशभरामधले त्यांच्याशी ते सल्लामसलत करायचे. त्यापैकी एक सी पी थोरात साहेब, डॉक्टर सी पी थोरात साहेब होते. ब्याऐंशीव्या साली मी त्यांना जवळून पाहिलं. मी तिथे एम ए करत होतो पालीमध्ये, त्यावेळेस त्यांनी ब्याऐंशीव्या साली सम्राट अशोकावर प्र म्हणजे त्यांनी एक मोठा प्रबंध लिहिला. त्या कार्यक्रमाला पण मी उपस्थित होतो त्या सावित्रीबाई याच्यामध्ये, आणि त्यांना निर्णय प्रश्न जेव्हा विचारण्यात आली त्या प्रश्नाचं समर्पक समाधान करण्याचं काम सी पी थोरात साहेबांनी दोन हजार सतराला केलं. आणि अशोकाची जी पाली पॉलिसी आहे, इकॉनॉमिक पॉलिसी, ती पॉलिसी कशी राबवता येईल या पद्धतीनं त्यांनी त्याची मांडणी केलेली आहे. असे हे आपल्या म्हणजे जुने जाणते आणि ज्ञानी व्यक्तिमत्व आपल्यातून हरपून गेलेलं आहे.
करायचा सी पी थोरात साहेबांचा तुमचा एक संपर्क, बामसेफचा बामसेफ पडलं होतं आणि बहुजन समाज पार्टी ही ढसळत चालली होती कुठेतरी जाहीर, त्यावेळेस साहेबांची प्रतिक्रिया काय होती आणि आपली चर्चा काय होती?
त्याच्यामध्ये जे महत्त्वाचे जे कॅडराईज कार्यकर्त्यांची फळी कमी झाली होती आणि म्हणून योग्य कार्यकर्ते निर्माण होण्याची जी प्रक्रिया होती ती प्रक्रिया थंडावली होती. म्हणूनच दोन हजार बावीस साली त्यांनी ते सांगितलं पुनश्च ही प्रक्रिया आपण सुरू केली पाहिजे, म्हणून ते ओहोटी लागली, अन्यथा ती ओहोटी लागली नसती. तर ते एक महत्त्वाचं आपण ते ती प्रक्रिया राबवून जर आपण कार्यकर्त्यांची फौज म्हणजे डेडिकेटेड कार्यकर्त्यांची फौज जर निर्माण केलं तर आपल्या या मुवमेंटला निश्चित विजय प्राप्त होईल.
सी पी थोरात साहेबांची प्रतिक्रिया काय होती की बामसेफ सारखं सारखं कुठं चालतं, आता वेगळा संघ बनवा असं त्यांचं मत होतं.
दोन हजार बावीसला त्यांनी सांगितलं की बामसेफ आता जे म्हणजे स्कॅटर्ड झालेली आहे, कार्यकर्ते स्कॅटर्ड झालेले, पुन्हा त्यांना एकत्रित करणं. आणि त्याच्यामध्ये त्यांनी महत्त्वाचा संदेश त्या दिवशी सांगितला की तरुणांना याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सामील करून घेणं गरजेचं आहे, त्यांचे कॅडर घेणं गरजेचं आहे. मी आज पाहतो शोकांतिका आहे, जे जे बामसेफचे किंवा बी एस पीचे कार्यकर्ते आहेत ना, त्याच्या जवळजवळ ऐंशी नव्वद टक्के त्यांची मुलं भरकटलेली आहे, त्यांना माहीत नाही अजून.
आणि म्हणजे जी ब्राह्मणवादी चळवळीमध्ये आहेत त्यांची मुलं, तर ही मोठी शोकांतिका आहे. तर त्या मुलांना, त्या तरुणांना योग्य मार्गदर्शन करणं आणि कॅडर कॅम्पच्या माध्यमातून तयार करणं गरजेचं आहे, असं नेहमीच सी पी थोरात साहेब सांगायचे.
नव्हे तर उत्तर प्रदेशसारख्या ठिकाणी पूर्ण सत्ता आणण्यामध्ये डॉक्टर सी पी थोरात साहेबांचं मोठं योगदान असल्याचं कांशीराम साहेबांनी स्वतः कबूल केलेलं आहे. हा जो वैचारिक वारसा आहे तो जागतिक पातळीवर नेण्यासाठी आम्ही doctor C P Thorat foundation आम्ही तयार करीत आहोत. या फाउंडेशनमार्फत आपण शैक्षणिक आणि संशोधनात्मक, आर्थिक, सामाजिक, संस्थात्मक बदल कसा घडवता येईल याविषयी आम्ही काम करणार आहोत. हे केडर कॅम्प राज्यभर आम्ही करण्याचा प्रयत्न करणार आहोत. यासाठी राज्यस्तरीय त्रिस्तरीय समिती आम्ही स्थापन करतोय. एक कोर ग्रुप असेल, राज्यस्तरावर काम करणारे जुने जाणते सगळे एकत्रित त्या राज्यस्तरीय कमिटीमध्ये असतील आणि जिल्हा पातळीवर कमिटीवर लोक असतील. त्यांचा जो वैचारिक वारसा आहे, त्यांनी पुस्तकं अनेक लिहिलेली आहेत, त्यांनी लिखाण भरपूर केलेले आहे. ती आम्ही या श्रावस्ती बुद्ध विहारामध्येच एक लायब्ररी तयार करून तो जपण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणखी एक महत्त्वाचा बाब आम्ही या ठिकाणी संकल्प केलेला आहे की राज्यातील जेवढी बुद्ध विहार आहेत त्या बुद्धविहारांचा डेटा एकत्रित करून ते नोडल पॉईंट किंवा ते कृती कार्यक्रमाचं पॉईंट म्हणून आम्ही ते वापरणार आहोत. आणि त्यासाठी डेटा गोळा करण्याचं काम एक यंग मुलगा आहे ब विशाल बनसोडे, त्याने जाहीर संकल्प केलेला आहे की मी माझ्या वतीने ते करणार आहोत म्हणून. असं स्वतःहून काम करणारी लोकं या ठिकाणी एकत्रित जमले.
बुद्ध विहार किती आणि बंद बुद्ध विहार किती या सगळा डाटा गोळा करणार,
सगळा डेटा गोळा करणार आहोत महाराष्ट्रभरचा. त्याकरता फॉर्मॅट बनवणं, आय टीचं संपूर्ण सॉफ्टवेअर बनवणं, हे सगळं काम आता सुरू होतं आहे.
ते कशासाठी करणार आहे?
हा सगळं आपल्या समाज जागृतीसाठी, तिथून लोकांना घडवण्यासाठी, तिथून केडर कॅम्प घेण्यासाठी, त्यांच्या आर्थिक विकासासाठी त्यांना स्किल डेव्हलपमेंटचा कार्यक्रम देणं, त्यांना परदेशामध्ये एम्प्लॉयमेंट देणं, असं मोठं प्लॅन आहे. त्याचंच उल्लेख आता कुलदीपने केला की आम्ही पूर्ण प्लॅन बनवण्याचं काम पुढच्या दोन तीन महिन्यात करणार आणि पूर्ण राज्यभर आम्ही ते डिक्लेअर करणार आहोत. आणि महत्त्वाचं म्हणजे की सम्राट अशोक विद्यापीठ स्थापन करण्याची इच्छा डॉक्टर सी पी थोरात सरांची होती, ती आम्ही आता शासनाच्या माध्यमातून आणि समाजाच्या माध्यमातून उभं करण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. एवढे.
सी पी थोरात साहेब आणि माझी ओळख सर्वसाधारणतः एक्क्याण्णव ब्याण्णवच्या दरम्यान झालेली आहे. कारण की त्यांना कुठून काय समजलं माझ्याबद्दल काय माहिती नाही. ते माझ्या एक्सटेन्शन डिपार्टमेंटला आले ॲग्रिकल्चर कॉलेजला आणि मी एका परदेशी नागरिक होते, त्यांना कॉलेजची माहिती देण्याच्या उद्देशाप्रती मी मला फोन आला प्राचार्यांचा आणि मी तिकडे गेलेलो होतो आणि त्यांनाही तसं सांगण्यात आलं की बाबा साहेब येतील, सर येतील, तुम्ही थांबा. जवळजवळ तास ते दीड तास माझ्याजवळ ते कॉल म्हणजे आमच्या विद्या ह्याच्यामध्ये थांबले डिपार्टमेंटला आणि थांबता थांबता झोपी गेले. मी आलो तर ते झोपलेले होते, मग मी त्यांना झोपू दिलं थोडा वेळ इकडे तिकडे आणि त्यांना काहीतरी तिथं आमच्या इथं आवाज झाल्यामुळे ते जाग आली. आल्यानंतर त्यांना सांगितलं बाबा दळवी सर आलेले आहेत. सांगायचं म्हणजे की ते असे कार्यकर्ते शोधत शोधत यायचे. म्हणजे नव्वद एक्क्याण्णव पासून जे आमचा संपर्क सुरू झाला तो कालपर्यंत. पण शेवटच्या टप्प्यामध्ये मी भूतानला गेलेलो होतो त्यांच्या आजाराच्या वेळेला आणि नंतर मी माझं ह्याला एक शिबिर होतं सांगलीला आणि त्या सांगलीच्या शिबिरामध्ये मी गेलेलो असल्यामुळे मला शेवटच्या टप्प्यामध्ये त्यांची भेटही घेता आली नाही आणि त्यांच्याशी बोलता आलं नाही. महत्वाचं म्हणजे मित्र हो, पंच्याहत्तर लोकांची जी नाणे पंच्याहत्तर लोकांना जी नाणे वाटलेली आहेत त्यांनी चांदीची, त्यामधला मी एक आहे त्यांचा शिष्य. मी त्यांना गुरुवर्य म्हणायचो. प्रबुद्ध प्रेरणा विहारामध्ये सरांची अनेक व्याख्यानं आपण घेतलेली आहेत. एकदा उभा राहिले तर तुम्हाला पाहिजे तेवढा वेळ ते बोलत असत अनेक विषयावरती. त्यांचं ज्ञान आणि त्यांची बुद्धिमत्ता पाहून मला बी खूप आश्चर्य वाटायचं की इतकं कसं त्यांच्या लक्षात राहतं वगैरे वगैरे अशा गोष्टी असायच्या. आणि कुठलंही वाचन झालं त्यांचं की अत्यंतभूत माहिती सांगायचे सगळे फिजी गुरुजी वगैरे त्या काळातले की ते तिकडचं सगळं सांगायचे त्या काळामध्ये. म्हणजे सांगायचं तात्पर्य आहे की चालता बोलता इतिहास चळवळीचा हा त्यांच्याकडे होता. कुणीतरी मग अशी भाषणामध्ये सांगितलं की हे घर हे कांशीराम साहेबांसाठी बांधलेलं आहे, साहेबांनी सांगितलं म्हणून बांधलेलं आहे. पण खरं तर ते मला त्यांनी सांगितलं की मी कांशीराम साहेबांसाठी बांधलं या, कारण का त्याच्यानंतर मग ते इथे राहत होते. त्यांच्या वरच्या ज्या दोन रूम, आता तुम्ही आलात तर ते वरच्या दोन रूम आहेत ते फक्त कांशीराम साहेब असायचे तिथं, आणि नंतर मग बाहेर गेल्यानंतर किंवा ज्यावेळेस ते येतील त्यावेळेस ते इथं राहायचे. तर कांशीराम साहेब नेहमी झोपडपट्टीमध्ये राहायचे, झोपडपट्टीमध्ये घरावर राहायचे, ते सुद्धा ताडीवाला रोडला होते. मग कांशीराम साहेबांनी सांगितलं की घर बांधण्यापेक्षा ते म्हणले मी तुमच्यासाठीच घर बांधणार आहे. आणि मग अशा प्रकारचे हे त्यांनी त्यांना हे कांशीरामजींच्यासाठी घर बांधलं असं त्यांनी मला समक्ष सांगितलेलं आहे. मी साक्षीदार आहे. अनेक गोष्टी मला ते सांगत असायचे आणि सातत्याने आमचा संपर्क असायचा. पण एक मात्र खंत माझ्या मनात राहिली की त्यांची मुलाखत घेण्याची माझ्या माझे राहिलेली आहे. आमचा माझा सतीश आपण युट्यूब चॅनलवरती त्यांची मुलाखत घ्यायची असं गेल्या त्यांचं पुस्तक प्रकाशित झाल्यानंतर त्याच्या संदर्भात मी घ्यायची होती, परंतु ते राहिलेले आहे आणि त्याला सर्वस्वी जबाबदार मीच आहे.
तर त्याची दिलगिरी व्यक्त करतो आणि आता या ठिकाणी त्यांना त्यांचा पाईक होऊन त्यांचं या ठिकाणी जे काही कार्य चालणार आहे त्या कार्यामध्ये सातत्याने मी सिंहाचा वाटा उचलण्याचा प्रयत्न करीन. हीच खरी त्यांना या ठिकाणी श्रद्धांजली होणार आहे. जय भीम, जय बुद्ध, जय.
माझे नाव राहुल सुनील बनसोडे, या बुद्धविहाराचा मी फाउंडर मेंबर आहे आणि आज या ठिकाणी डॉक्टर सी पी थोरात यांच्या पुण्य अनुमोदना दिनानिमित्त मी या ठिकाणी उपस्थित आहे आणि डॉक्टर साहेबांचं कार्य हे मी जवळून पाहिलेले आहे. घोरपडीमध्ये आम्ही राहत असताना त्यांचे जितके वर्ग या बुद्धविहारामध्ये झालेले आहेत त्या प्रत्येक बुद्ध त्या वर्गाला मी स्वतः उपस्थित होतो आणि साहेबांसोबत बरेचसे केडर कॅम्प मी अटेंड केलेले आहे. साहेबांचं कार्य भूतो ना भविष्यतो असं होतं. त्यां त्यांच्या जे काही त्यांनी प्रबोधन केलेलं आहे समाजाचं त्याच्यामधून निस्वार्थ असे कार्यकर्ते आज या ठिकाणी घडलेले आहे आणि त्यांचं जे कार्य आहे ते हे कार्यकर्ते नक्कीच पुढे निस्वार्थपणे नेतील आणि या चळवळीत मोठं योगदान सी पी थोरात साहेबांचं आहे आणि चळवळ पुढे नेण्यासाठी जसं की आता सी पी थोरात फाउंडेशन याची स्थापना केलेली आहे, याच्या माध्यमातून आम्ही पुण्यातच नव्हे तर पूर्ण राज्यभर त्यांचे जे काही केडर कॅम्प झालेले आहेत त्याच्याबद्दल आम्ही अभ्यास आयोजित करणार आहे आणि केडर परत पुन्हा एकदा आम्ही आयोजित करणार आहे. एवढं.
Doctor Sumedh Madhav Gaikwad, C P स सी पी थोरात साहेब माझे मामा लागतात, मी त्यांचा भाचा आहे. मी सध्या जर्मनीमध्ये स्थायिक आहे. मी सध्या जर्मनीमध्ये स्थायिक आहे आणि आम्ही तिथे आंबेडकर इंटरनॅशनल मिशन चा आमचा मोठा ग्रुप आहे. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की थोरात साहेबांचा चळवळीमध्ये खूप मोठा सिंहाचा वाटा होता. कांशीराम साहेबांचे ते अगदी क्लोज कलिग होते, हे आपल्याला सर्वांना याबाबतीत माहिती आहे. त्यांनी कांशीराम साहेबांबद्दल जे पुस्तक लिहिलं की कांशीराम मनुवादापुढे आव्हान, तर हे पुस्तक त्यांनी चळवळ कशी चालवावी याबाबतीत भरपूर छान इन्फॉर्मेशन त्याच्यामध्ये आहे. तर आमची एक अशी इच्छा आहे की अशाच प्रकारचं एखादं पुस एक पुस्तिका सी पी थोरात साहेबांच्या नावाने पण प्रकाशित व्हावी की त्यांचा चळवळीचं त्यांना बाळकडू कसं मिळालं, त्यांनी चळवळ कशी पुढे नेली आणि कांशीराम साहेबांनी त्यांना कसं कांशीराम साहेबांच्या दृष्टिकोनातून त्यांचा रोल कसा होता, या सर्व गोष्टी जर सगळ्यांना जर माहीत झाल्या आणि केडर कॅम्प कसे चालवायचे तर पुढच्या पिढीला कदाचित चांगलं त्यातून प्रोत्साहन मिळेल. आत्ताच्या आणि ऑफकोर्स पुढच्या पिढीला त्यातून प्रोत्साहन मिळण्यासाठी खूप मदत होईल.
सी पी थोरात साहेबांचा आमचा बालपणापासूनच त्यांचा सहवास आम्हाला लाभला. अलीकडेच मला त्यांचा एक गुण म्हणजे कळला की ते विविध क्षेत्रात म्हणजे प्र विचारवंत तर होतेच होते, पण इकॉनॉमिक्सवर त्यांचा खूप मोठा अभ्यास होता. आणि साधारण ऐंशीच्या दशकामध्ये त्यांनी कॅम्प परिसरात म्हणजे भीमपुरा गल्ली असेल किंवा फडे असेल त्या परिसरामध्ये सत्तर मुलांना ट्रक्स काढून दिल्या होत्या, जेणेकरून ती मुलं व्यवसायात येतील आणि जे व्यवसायात आल्यावर चळवळीला हातभार लावतील. दुर्दैव असं की त्यातले काही जणं टिकले, बाकी सगळेजण आपले सगळं विकून मोकळे झाले. तर मला हा एक त्यांचा अंग सांगायचा होता की त्यांनी न विकणारा कार्यकर्ता बनवण्यासाठी त्यांना स्वतः सत्तर ट्रक, मी आज स्वतः ट्रान्सपोर्ट व्यावसायिक आहे आणि मला त्याची व्हॅल्यू माहिती आहे. आज माझ्याकडे जर सत्तर ट्रक्स असते तर मी एवढी मोठी फ्लीट उभी केली असती म्हणजे सांगता येणार नाही. आणि त्यांनी त्या काळात म्हणजे जवळपास चौऱ्याऐंशी पंच्याऐंशीच्या काळामध्ये मला हे अलीकडंच माहिती झालं आणि खूप मला शॉकिंग होतं हे की त्यांनी त्या काळात म्हणजे आज आम्ही ज्यावेळेस विचार करतो की मुलांनी व्यवसायात यावं, त्यांनी त्याच वेळेस हे करून बसले होते, परंतु ते बऱ्याचशा गोष्टी त्याच्या अंधारात राहिल्या, ते खूप सांगत नव्हते जरी. तर आज मला त्यांच्याच काही नातेवाईकांकडून बऱ्याचशा आणखीन इनपुट्स मिळाल्या. तर मला हा एक पॉईंट सांगायचा होता. ठीक आहे, जय जय भीम.
आज C doctor सी पी थोरातांच्या पुण्यामध्ये निमित्त आले असताना त्यांच्या कार्याबद्दलची माहिती सांगण्यापूर्वी मी ऐंशी सालापासून ऐंशी सालापासून सी पी थोरांच्या बरोबर आहे. साताऱ्यामधली बामसेफ केवळ थोरात साहेबांच्यामुळे झाली. ऐंशी साली साताऱ्यामध्ये चिंचरवंदन या गावामध्ये रात्रभर बामसेफ उभी करत असताना त्याचं पार्टिसिपेट नरेंद्र दाभोळकर, मी आणि सी पी थोरात हे रात्रभर होतो. आणि त्यावेळेला नरेंद्र दाभोळकरांनी जे काय प्रश्न विचारले होते त्याची सगळी उत्तरं थोरात साहेबांनी दिली होती. आणि त्यानंतर त्यांच्याबरोबरचे कार्यकर्ते म्हणजे संपत क्षीरसागर, संपत सागर क्षीरसागर आणि थोरातांनी सातारा जिल्ह्यामध्ये ऐंशी साली आणि एक्क्याऐंशी साली बामसेफ उभी केली. आणि ब्याऐंशी साला ब्याऐंशीमध्ये पुण्या करारा जो पुण्यामध्ये कर्फ्यू असताना जी मिटिंग झाली त्या कर्फ्यूला साताऱ्यातून ह्या दोघांच्या उत्साहामुळे आम्ही पाच दोन ट्रक लोक आणलेली होती. त्याच्यामध्ये मी बँकेचं ऑन ड्युटी असताना बँकेत असं झालं की मला बंद हे केलेलं आहे, अरेस्ट केलं आहे कारण कार्यकर्ता म्हणून. अशी बोंब साताऱ्यामध्ये बँक मॅनेजरला सांगितली गेली. ॲक्च्युली वास्तव काही नव्हतं, तो रिपोर्टिंग झालं आणि माझं एक महिन्यामध्ये प्रमोशन देण्याचं नाटक केलं आणि मला पंजाबला पाठवलं. आणि पंजाबला मी गेलो, तिथे मला जैलसिंग जालिंदर बामसेफचे कार्यकर्ते आणि स्वतः होशियारपूरला काशीराम साहेबांच्या जी मोठी सभा झाली की ज्याच्यामध्ये त्यांच्या आईवडिलांना त्यांनी ओळख दिली नाही, ती एक ऐतिहासिक सभेचा मी साक्षीदार आहे. त्यावेळेला कपूरथळ्याहून वाल्मिकी समाजाचे दोन ट्रक घेऊन मी गेलो होतो, तो सगळा खर्च केला होता. त्यावेळी ती सगळी बातमी सी पींना सांगितली. सी पी म्हणले आता तुम्ही थोडं काय करताय. <laughs>